हॅलो.
हॅलो, कोण बोलताय?
तू माझ्यासोबत लग्न करणार आहे का नाही?
अरे आपण कोण असं एकदम विचारता? तू काम काय करतोयस?
अगं माझा UDP चा जॉब आहे ग.
हा, पण UDP job म्हणजे काय?
तुझी शाळा झाली नाही का? शाळेतच घातलं नव्हतं तुला. अगं ऊसातली डुकरं पकडण्याच्या कंपनीत मी जॉबला आहे, कळालं का?
अरे फोन चुकून लागलाय, ते डुक्कर कंपनीच्या कामाला कोण नाही रे. फोन चुकून लागलाय, दुसरीकडे लाव. माझं लग्न झालं, मला दोन लेकर आहेत आता. ठेव ठेव फोन आधी.
मग अर्पिता, तुला फोन आलता का मग एकदा?
अहो आला होता की.
काय म्हणलं का ती मग?
कोण होतो काय की चिपर माझ्या संग लग्न करते का, मी डुक्कर पकडण्याचे व्यवसाय करतो ना असं तसं म्हणत होतं.
हं. हं. हं.
कोण होतं काय की, त्याचा नंबर पण आहे बा माझ्या मोबाईल मध्ये.
काय म्हणली मग?
मी म्हणलं तू काय करतोय म्हणलं, काम काय करतोय म्हणलं, विचारलं त्याला.
हं.
ती म्हणलं मी डुक्कर पकडण्याच्या कंपनीत कामाला आहे.
हं.
आता ही डुक्कर ऊसातली डुक्कर पकडण्याच्या कंपनीत कामाला, आता ही कुठली कंपनी नवीन तयार केली म्हणलं.
बर. अगं, काय झालं, मी दुसऱ्या सिमवर फोन केलता का तुला, काय म्हणतंय अर्पिताचं रिएक्शन बघावं म्हणलं.
असं दुसऱ्या पोरींना पण करतात की मग.